तुमच्या समोर एक विषय मांडून गेलो. सावता महाराजांसारखे वैद्य त्या कालखंडामध्ये ते एकटेच होते. अंधश्रद्धा निर्मूलन ही आपल्याला आत्ता पाहण्याकरता मिळते, पण जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठी अंधश्रद्धा निर्मूलनाची क्रांती जर कोणी केली असेल तर ते संत शिरोमणी सावतोबा महाराजांनी केली होती. आपल्या स्वतःच्या शेतातला म्हसोबा उचलला आणि धुऱ्यावर आणून ठेवला, नाही का? लोक म्हणायला लागले, महाराज अहो म्हसोबा उचलला बाजूला आणून ठेवला. आता म्हसोबा म्हणजे देव मानतो आपण सगळ्यांना, नाही का? सावतोबारायांची चिकित्सा बघा किती गोड. सावतोबाराय म्हणायला लागले, बाबा अरे देवाला मधून उचलून फक्त बाजूला ठेवलं, तुमचं म्हणणं आहे देव कोपणार, जर तो कोपणार तर तो देवच कसा? जो कोणाच्या कामाच्या मधी आड येणार तो देवच कसा? अरे तो देव आहे तर तो इथेही कृपा आहे, कृपेचाच वर्षाव करणार आणि इथून सुद्धा कृपेचाच वर्षाव करणार. पण सावतोबारायांचे हे तत्वज्ञानाचे वाक्य ऐकून जसं ज्ञानोबारायांवर त्यावेळेस त्या तत्कालीन लोकांनी आरोप केले होते, त्यांचा विरोध केला होता, तसं सावतोबारायांना खूप विरोध त्या कालखंडामध्ये झाला. पण ज्यावेळेस फार मोठा रोगाचं थैमान त्या ठिकाणी पसरलेलं होतं, अशा कालखंडामध्ये सुद्धा सावतोबारायांनी आपल्यावर झालेल्या आघाताचा विचार न करता सावता सागर हा या शब्दाची पूर्तता दिली आणि जगाच्या कल्याणाकरता आपण जे वैद्य आहेत, आपल्याला ज्या काही गोष्टीचं चांगलं परिपूर्ण ज्ञान आहे, त्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्या कालखंडामध्ये सक्रिय असणारे एक संत महात्मे म्हणजे संत शिरोमणी सावता महाराज. मी तुम्हाला बोलून गेलो की ज्ञानोबारायाच्या नंतर सर्वांना अभंग आणि कवित्व करण्याचा अधिकार प्राप्त करून गेला, भजन करण्याचा अधिकार प्राप्त झाला. पण ज्ञानोबारायांची पंचवीस वर्षाआधी सावतोबारायांनी आपल्या पत्नीपासनं सावता म्हणे कांते जपे नामावली, तिथून पासून अभंगाची आणि भगवंताच्या भजनाची क्रांती चालू केली होती. सावता महाराज दिसण्याकरता सामान्य आहे, परंतु सावतोबाराय हे सकल संतांचे वडीलधारी असणारे संत आहेत. इसवी सन बाराशे पन्नास सावतोबाराय, इसवी सन बाराशे सदुसष्ट गोरोबा काका, इसवी सन बाराशे सत्तर प्रेममूर्ती नामदेव महाराज आणि इसवी सन बाराशे पंच्याहत्तर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानोबाराय. आणि मग त्याच्यानंतर नामदेव महाराजांच्या किंवा यांच्या जीवनचरित्रामध्ये जे आपण अभंग पाहत असतो ना, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, मग ते तिथून पासून चालू झालं की माझ्या सावतोबारायांनी जे जगाचं तत्वज्ञान दिलं पांडुरंगाला, ते सावतोबाराय जगामध्ये प्रसिद्ध करायचे होते, जगामध्ये मांडायचे होते. म्हणून नुसती वारी करण्याकरता नाही आले. अशा नाना प्रकारचे प्रसंग लोक म्हणतात नामदेव महाराजांना निर्माण झालेला अहंकार घालवण्याकरता आलेत, पण नामदेवरायांचा अहंकार घालवण्याकरता आले त्याच्यापेक्षाही सावतोबारायांची महती पटवून देण्याकरता पांडुरंग तिथपर्यंत आले होते. हे तेवढं महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सावतोबाराय ज्याप्रमाणे बोलले त्याप्रमाणे आपणही देवाला फक्त एकच विनंती करायची, देवा जिंदगी में मुझे कुछ मिले ना मिले, हर घड़ी आपकी बस कृपा चाहिए, नाम की तेरी शोहरत कमा पाऊं मैं, तेरी इतनी सी मुझ पे कृपा चाहिए. मेरा हर एक कदम तेरी राहों में हो, मेरा अंतिम सफर तेरी चरणों में हो. तुम रहो श्याम बनकर मेरे रहे गुजर, और कुछ ना तुम्हारे सिवा चाहिए जिंदगी में मुझे. आयुष्यभर काही नाही भेटलं तरी चालेल, पण पांडुरंगाने आपल्यावर कृपा करावी याच्याकरता मात्र कायम सातत्यानं प्रयत्नवादी असणं हे जीवनचरित्र सावतोबारायांचं आहे. आणि त्याच सावतोबारायांचा हा सातशे एकोणतीसावा महोत्सव आपण आपल्या ग्राम सावतावाडीमध्ये साजरा करतोय, संपन्न करतोय.